शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांची पहिली अधिकृत यादी जाहीर. सुप्रिया सुळे बारामती, निलेश लंके नगर दक्षिणमधून लढणार. शिरूरमधून अमोल कोल्हेंना उमेदवारी, तर लवकरच अजित पवार गटाची यादी येणार. लोकसभा निवडणुकीबद्दल मनोज जरांगेंची मवाळ भूमिका, अपक्ष उमेदवार देणार नसल्याची घोषणा, तर कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा देणार नसल्याचं केलं स्पष्ट. महायुतीचं जागा वाटप चार ते पाच जागांवरती रखडलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. पुढील दोन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होण्याची शक्यता, तर नाशिकमधून छगन भुजबळ की हेमंत गोडसे प्रतीक्षा कायम. साताऱ्यामध्ये उदयनराजेंनी घेतली शिवेंद्र राजे यांची भेट. दोन्ही बंधूंमध्ये दिलजमाई, तर लोकसभेला उदयनराजेंना सहकार्य करण्याचं शिवेंद्र राजे यांचं आश्वासन. विजय शिवतारेंची बारामती लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामधून माघार. कार्यकर्त्यांसोबतच्या चर्चेनंतर निर्णय. महायुतीमध्ये शिंदेंची अडचण टाळण्यासाठी माघार घेतल्याचं स्पष्टीकरण. परभणीची जागा रासपचे अध्यक्ष महादेव जानकर लढणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यामधून जानकर यांना जागा, तर तटकरे आणि जानकरांच्या संयुक्त पत्रकार परिषदेमधून घोषणा. एनडीएच्या स्टार प्रचारकांच्या यादीवरती आव्हाडांचा आक्षेप. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या घटनात्मक पदांवरील लोकांचा समावेश बेकायदेशीर, निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्याची माहिती. साताऱ्यामधल्या प्रसिद्ध बावधानमधल्या बगाड यात्रेला सुरुवात. मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती, मोठं भक्तिमय वातावरण. लोणावळ्यामध्ये पॉर्न फिल्म बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. पोलिसांनी घटनास्थळावरून अठरा जणांना घेतलं ताब्यात, तपास सुरू.